आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र हे महानगरपालिकेचे स्थायी समितीचे सदस्य हे सभापती मठपती सर व लोकनेता संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने गोरगरिबांना आर्थिक सहाय्यता म्हणून एक 5-5 हजारांचा धनादेश देण्यात आलेला आहे. तर आपण जाणून घेऊया हे धनादेश देण्याचे कार्य आजच म्हणजे स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांच्याच जयंतीनिमित्त देण्यात आलेलं आहे व पाहूया आपण हे कशा प्रकारे देण्यात आलं आहे, कोणाकोणाला देण्यात आलं आहे व किती व्यक्तींना देण्यात आलेलं आहे.
नमस्कार. सर्वप्रथम स्वर्गीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त त्यांना मी प्रथम अभिवादन करतो व त्यांच्याच प्रेरणेने पूर्ण महाराष्ट्रात आज रोजी विविध उपक्रम राबवले जातात व तसेच लोकनेता संघ महाराष्ट्र राज्य हे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एक नाविन्यपूर्ण कार्यक्रम त्यांनी आज आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमास मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवले. सर्वप्रथम मी त्यांचे आभार व्यक्त करतो व त्यांच्या माननीय मुंडे साहेबांच्या संकल्पनेतून व त्यांच्या विचारधारेतून नेहमीप्रमाणे त्यांचे कार्य अविरत चालू ठेवण्यासाठी हे लोकनेता संघ कार्य करत असतं. त्याच्या औचित्य साधून आज गोरगरीब समाजातील होतकरू विद्यार्थ्यांना त्यांनी स्वखर्चातून स्वतःच्या ह्याच्यातून कोणाकडूनही समाजातील प्रतिष्ठित व्यक्तीकडून पैसे न जमा करता स्वखर्चातून त्यांनी स्वतःहून प्रत्येकी 5,000 रुपये एक जाणीवपूर्वक जाणीव समाधान भावनेने त्यांना मदत करायचं आज ठरवून आज प्रातिनिधिक स्वरूपात दोघा जणांना आज रोजी धनादेश व रोख रक्कमसुद्धा आज वाटप केलेलं आहे व यापुढे त्यांच्या कार्यास माझ्या शुभेच्छा असतील. असेच ह्याही पेक्षा आपण मोठ्या स्वरूपात कार्य करावे असं लोकनेता संघाला माझी मी शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
लोकनेता सेवा महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे हे धनादेश वाटप करण्यात आलेलं आहे. पाहूया की या आजच्या करोना काळामध्ये हा उपक्रम त्याने जो राबवण्यात आलेला आहे व जो अगोदरचे उपक्रम त्याने राबवण्यात आले त्याबद्दल थोडीशी माहिती म्हणा अगर त्यांच्याकडून थोडीशी मनोगत आपण त्यांच्याकडून पाहणार आहोत.
नमस्कार. स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त आज आम्ही लोकनेता संघ महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे गरीब विद्यार्थ्यांना एक काहीतरी मदत म्हणून, कारण कोरोना काळात बऱ्याच जणांच्या परिस्थितीची थोडे किंवा शिक्षणासाठी पैसे उपलब्ध नाहीत, काम नसल्यामुळं एका मदत म्हणून आम्ही देत आहोत. दरवर्षी आम्ही विद्यार्थ्यांसाठी एक बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आणि एक शिष्यवृत्तीचा कार्यक्रम पण आम्ही 3 वर्षापासून करतोय.
तर त्या निमित्तानं ह्या वर्षी कोरोनामुळे एक मोठा कार्यक्रम घ्यायचं आमचं नियोजन होतं, पण ते कोरोनामुळे घेऊ शकलो नाहीत आम्ही. त्या निमित्तानं प्राथमिक स्वरूपात म्हणून ते असे पैसे घालण्यापेक्षा काहीतरी कामाला येतील विद्यार्थ्यांच्या किंवा मदत होईल ह्या हेतून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
आजपर्यंत आपण लोकनेता संघ महाराष्ट्र राज्य याच्या वतीने आजपर्यंत अशा किती गरजू व गोरगरीब विद्यार्थ्यांना आर्थिक मदत व आर्थिक सहायता दिलेली आहे?
सर, आम्ही ह्या 2-3 वर्षात कमीत कमी 15-20 विद्यार्थ्यांना तर मदत दिलेली आहे.
आणि व्यक्ती त्यांना आपल्या कोणत्याही आपल्या आमच्या संघातल्या व्यक्तीचं जर वाढदिवस वगैरे असलं तर त्यांना आम्ही उगं आबाळ खर्च न करता कुठे आम्ही त्या शिक्षणासाठी कुठेतरी पुस्तके या त्यांच्या वह्या पुस्तके ह्या खर्चातून आपल्या स्वखर्चातून आम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न करतो.
पुस्तक वगैरे.
आणि बाकी राहिलं आपल्या कोणत्याही संघामधले एक स्पष्ट एक राजकारणात न मोडता आपल्या एका सेवाभावी एक संस्था म्हणून आम्ही स्वखर्चात कुणाला न मागता आपल्या स्वखर्चातून आम्ही मदत हे कोणत्याही कार्यक्रम असो, जयंती असो या ते पुण्यतिथी असो, आम्ही भगवान बाबाची जयंती असो या कोणती असे कार्यक्रम असल्यानंतर आम्ही विद्यार्थ्यांना मदत स्वरूपात देतो.
धन्यवाद. The Latur news, Latur.